नमस्कार. Sawantwadi विधानसभेमध्ये महायुतीचे उमेदवार आदरणीय दीपकभाई केसरकर हे Sawantwadi विधानसभेमध्ये प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत आणि त्यासाठी गावोगावामध्ये आपले सर्व महिला असो, सर्व जाती धर्माचे लोक असो, या ठिकाणी त्यांचा प्रचार मनापासून आणि पूर्ण रात्रंदिवस घर टू घर प्रचार करत आहेत. आणि या ठिकाणी कोणी जरी काही सांगितलं तरी त्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवणार नाही, पण दीपक भाई निवडून येणार, कॅबिनेट मंत्री पण होणार, या ठिकाणी कुठलीही शंका नाही आहे. आपल्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच शिवसेना महायुतीचे सर्व कार्यकर्ते आज चांगल्या प्रकारे काम करत आहेत. प्रचाराला गती आलेली आहे. या ठिकाणी प्रचाराच्या माध्यमातून अनेक विकासात्मक मुद्दे आपण जनतेला सांगत आहोत. शिक्षण मंत्री दीपक भाई याने चांगल्या प्रकारे सिंधुदुर्गाचाच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी त्याने विकास केलेला आहे. त्याचप्रमाणे गावोगावामध्ये Sawantwadi विधानसभेमध्ये त्यांनी चांगले रस्ते, वीज, पाणी हे दिलेलं आहे. सन्माननीय माजी मुख्यमंत्री राणेसाहेब याने सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशादेशात या ठिकाणी नेऊन ठेवलेलं आहे. या ठिकाणी कुणी येतो, या ठिकाणी काही सांगतो, हे केवळ सगळं खोटी आश्वासनं देऊन या ठिकाणी जातात. महाविकास आघाडी या ठिकाणी बंडलबाज आणि लोकांना फसवी महाविकास आघाडी आहे. या ठिकाणी देशामध्ये असो किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये असो, गरीब, दलित, बौद्ध, OBC यांना खऱ्या अर्थाने न्याय कोणी देत असेल तर आज केवळ महायुती. महायुतीच्या माध्यमातून आज सबका साथ सबका विकास हा घेऊन केवळ महाविकास विकास आघाडी चाललेली आहे, महायुती चाललेली आहे. या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून खेड्यामध्ये, पूर्ण ग्रामीण भागामध्ये रस्ते, पाणी याचा पूर्णपणे विकास होत आहे. त्याचप्रमाणे आता सगळ्या योजना महिलांपर्यंत पोचवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी या ठिकाणी महाविकास आघाडी लोकांची दिशाभूल करत आहेत. दिशाभूल करून या ठिकाणी जे या ठिकाणी आदरणीय पंतप्रधान देशाचे यांनी अनेक योजना महिलांसाठी दिलेल्या आहेत. माननीय देवेंद्र फडणवीस असो, माननीय अजित भाई असो, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, तसेच आपल्या महायुतीचे सर्व नेते या ठिकाणी आज या महाराष्ट्रासाठी झटत आहेत. आणि त्याप्रमाणे महाराष्ट्राची जनता असो किंवा जिल्ह्यातली जनता असो, ही महायुतीच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. आणि या ठिकाणी जिल्ह्यातील आमच्या मग दीपक भाई आमचे असो, या ठिकाणी Kudal चे निलेश राणे असो किंवा नितेश राणे असो Kankvali चे, हे प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून येणार आहेत, याबद्दल कुणी शंका धरू नये. कारण या ठिकाणी आज विकास महत्त्वाचा आहे. आज ज्या ठिकाणी सर्व घटकांना घेऊन चालणारे महायुतीचे नेते आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत. आज केवळ Sawantwadi विधानसभेमध्ये सन्माननीय दीपकभाई केसरकर हे सुशिक्षित आणि चांगले उमेदवार आम्हाला स्थानिक मिळालेले आहेत. आणि दीपक भाई एकच या सिंधुदुर्गामध्ये आणि या Sawantwadi विधानसभेमध्ये दीपक भाईच या ठिकाणी सर्वे सर्वे आहेत. दुसऱ्यांचं आम्ही बोलणार नाही. जे कोणी आहेत या ठिकाणी बोगस उमेदवार आहेत, काही जण इकडून तिकडे नाचणारे आहेत, त्यांनी लोकांना फसवेगिरी करून तरुणांना या ठिकाणी बाद करून सोडलेलं आहे. हे बाद करून सोडणारे उमेदवार या ठिकाणी Sawantwadi ची जनता आणि Sawantwadi विधानसभेमध्ये चालू देणार नाही. आणि असे तरुण वर्गांना या ठिकाणी वाईट मार्गावर नेऊन सोडणारे उमेदवार असे आहेत, त्यांची आम्ही नावं पण घेणार नाही, कारण सर्वांना माहिती आहे ही Sawantwadi जनता सुशिक्षित आहे, विचार करणारी आहे. म्हणून तर 3 वेळा दीपक भाई या ठिकाणी निवडून आलेत आणि आता चौथ्यावी जे दांडी गुल होणार, त्यांनी आत्ताच मला वाटतं या ठिकाणी आमचं Sawantwadi विधानसभा सोडून आपल्या घरी जावं आणि घरी बसावं. आपल्या Sawantwadi त या ठिकाणी तरुणांना या ठिकाणी कुठल्याही व्यसनी लागून व्यसनावर तिकडे लावून या ठिकाणी चाललेलं आहे. म्हणून तरुणांना बरोबर घेऊन, छोट्या छोट्या बालकांना बरोबर घेऊन या ठिकाणी वाईट मार्गावर लावणारे उमेदवार आहेत. अशा उमेदवारापासून Sawantwadi मतदारसंघातील जनतेने या ठिकाणी खऱ्या अर्थाने सावध भूमिका घ्यायला पाहिजे. आणि महाविकास आघाडी जी आहे बंडलबाज, त्यांच्यापासून धोका आहे या जनतेला, म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी विचार करायला पाहिजे. आमची महायुतीचे उमेदवार दीपकभाई केसरकर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमचे तीनही उमेदवार या ठिकाणी निलेश राणे साहेब, नितेश राणे साहेब प्रचंड बहुमताने येणार आहेत आणि आमचे मंत्री होणार आहेत आणि मंत्री होऊनच या ठिकाणी आपल्या सिंधुदुर्गाचा कायापालट होणार आहे. यांच्यामुळे तसे देवेंद्र फडणवीस असो, आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री असो रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी युतीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे प्रत्येक तालुक्यामध्ये प्रचाराचं जोर पूर्णपणे आलेला आहे आणि या ठिकाणी अंतिम टप्प्यात सुद्धा प्रचार आलेला आहे आणि अंतिम टप्प्यात जरी आलेला आहे प्रचार तरी महायुतीचा प्रचार या ठिकाणी जोरदार चालू आहे. महायुतीचे सर्व उमेदवार प्रचंड बहुमताने तीनही विधानसभेचे निवडून येणार आहेत, यामध्ये काहीच शंका नाही. आम्ही या ठिकाणी मुद्दा म्हणून तुम्हाला सांगू शकतो की विकास आणि जनतेचा भारतीय जनता पार्टी आणि महायुती यांचं एकच धोरण आहे की या ठिकाणी तरुणांना रोजगार मिळावा, महिलांना रोजगार मिळावा. तसेच या ठिकाणी अनेक योजना आहेत, या ठिकाणी सांगण्याचं काहीच कारण नाही. योजना माहिती आहेत, महिलांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. महिलांना या ठिकाणी आत्ताच लाडकी बहीण योजना असू दे, गॅस असू दे, उज्ज्वला, अशा अनेक योजना केंद्र सरकारने या ठिकाणी महिलांसाठी दिलेल्या आहेत. त्याबद्दल या ठिकाणी मी Sawantwadi विधानसभेच्या वतीने या ठिकाणी येणाऱ्या सर्व तीनही उमेदवार आमचे दीपकभाई केसरकर, निलेश राणे, नितेश राणे यांचं मी आत्ताच या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचा भव्य दिव्य या ठिकाणी आमच्या मतदारसंघामध्ये स्वागत करणार आहोत. कुणी या ठिकाणी शंका बाळगण्याचं कारण नाही.